नमस्कार मंडळी, बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निवडणुकीमध्ये दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोघांचं पॅनल होतं, ते पॅनल हरलं, तर महायुतीचं पॅनल मात्र विजयी झालं. खरं म्हटलं तर या निवडणुकीमध्ये ज्याचा पराभव झाला तो पॅनल राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे या ठाकरे बंधूंचा नव्हता, तर तो पॅनल होता महाराष्ट्रातल्या मराठी मीडियाचा आणि तो पॅनल या निवडणुकीत सपशेल पराभूत झालेला आहे. आता तुम्ही म्हणाल कसं, तर ते सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ करतोय. झालं असं की पतपेढीची निवडणूक, बेस्ट पतपेढीची निवडणूक, ही निवडणूक काही फार मोठी निवडणूक नाही आणि त्यामुळे या निवडणुकीच्या निकालाचा परिणाम अहो राज्याच्या काय, साध्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीवरही होणार नाही. किंवा या निवडणुकीमधून जे निकाल आलेले आहेत ते निकाल आगामी मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत काय होईल हे दाखवणारेही नाहीयेत, ॲब्सोल्युटली नाहीयेत. पण तरीही ही निवडणूक इतकी मोठी झाली की रात्री दहा दहा वाजेपर्यंत मला एक अनेकांचे फोन आले, अहो त्या निवडणूक निकालाचं काय झालं? म्हटलं एवढी मोठी निवडणूक का? तर नंतर लक्षात आलं की ही निवडणूक मीडियाने मोठी केली होती आणि त्यामध्ये मीडियाचा स्वार्थ होता. आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले, पण त्यांना एकत्र आणण्यामध्ये नेमकं कोण होतं? devendrafadnavis होते का? तर नाही. या दोन बंधूंना एकत्र आणण्यामागे सगळ्यात मोठा वाटा जर कोणाचा असेल तर तो मराठी मीडियाचा होता. त्यांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना अक्षरशः ढकलत एकमेकांच्या जवळ आणलं आणि दोघांनाही गळ्यात गळे घालायला लावले. आता ही पहिली पायरी तर मीडियाने पूर्ण केली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना एकत्र आणलं. आता हे दोन बंधू एकत्र आले, पण त्याचा परिणाम काय होणार हे मीडियाला निश्चितच जाणायचं होतं.
तो टेस्ट ड्राईव्ह होता आणि तो टेस्ट ड्राईव्ह कोणत्या माध्यमातून घ्यायचा असा प्रश्न मराठी मीडियाला पडला आणि त्यातच ही बेस्ट पतपेढीची निवडणूक आली. मीडियाला आयती संधी मिळाली की ही निवडणूक ही राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यावर काय होणार याचं याचा टेस्ट ड्राईव्ह होऊ शकतो. आणि त्यामुळे मीडियाने ही निवडणूक फार मोठी केली, अतिशय मोठी केली मित्रांनो. सातत्याने त्याच्या बातम्या टीव्हीवर दाखवण्यात येत होत्या, प्रतिक्रिया घेतल्या जात होत्या. आणि त्यातही महत्वाचा मुद्दा मित्रांनो की ही निवडणूक बॅलेट पेपरवर होणार होती. आता ईव्हीएम बद्दल ओरडून झालं, बॅलेट पेपरवर निवडणूक घ्या, आणि ही निवडणूक नेमकी बॅलेट पेपर. त्यामुळे एका बाजूला राज आणि उद्धव एकत्र आल्यावर काय होऊ शकतं याचा अंदाज घेणं आणि दुसऱ्या बाजूला बॅलेट पेपर, म्हणजे या दोन्हीही गोष्टी मीडियाला त्यांना आवश्यक अशा होत्या. आणि मग मीडियाने या निवडणुकीचा हाईप तयार केला. अर्थात या निवडणुकीमध्ये मीडियाला काय दाखवायचं होतं तर हे दोन बंधू एकत्र आल्यावर ते जिंकू शकतात हे दाखवायचं होतं. आणि त्यामुळे मीडियाने महायुती पराभूत होईल या दृष्टीनेच बातम्या चालवल्या होत्या. तुम्ही बातम्या बघा मित्रांनो, बातम्या बघा, मग तुम्हाला कळेल. आणि दुसऱ्या बाजूला ठाक दोन्ही ठाकरे बंधूंचा विजय होईल हे त्यांना निर्देशित करायचं होतं. आणि तेच झालं नेमकं. काल सोशल मीडियावर बातम्या चालवल्या गेल्या आणि त्या बातम्या अशा होत्या की ठाकरे बंधूंना एकवीसच्या एकवीस जागा मिळाल्या आणि महायुतीला शून्य जागा. म्हणजे ही बातमी सोशल मीडियावर एखाद्या पुडीसारखी सोडण्यात आली आणि त्यावर जितेंद्र आव्हाडांनी चक्क प्रतिक्रिया दिली. निकाल लागलेला नव्हता पण जितेंद्र आव्हाड हे प्रतिक्रिया देऊन मोकळे झाले. आणि ज्या वेळेस जितेंद्र आव्हाड प्रतिक्रिया देतात आणि मीडिया ती दाखवते याचा अर्थ ती पुडी मीडियाने सोडली होती. आणि त्यामुळे झालं काय तर जे ज्यांना भक्त म्हणतात, म्हणजे अंधभक्त किंवा भक्त म्हणतात, ते थोडेसे चिंतेत आले. त्यापैकी अनेकांनी मला फोन केला की नेमकं काय झालं. मी म्हटलं मी त्या निवडणुकीकडे बघतच नाहीये, मला माझ्या दृष्टीने ती निवडणूक फार मोठी नाहीये, पण तरी अंदाज घेऊन सांगतो. सोशल मीडियावर बातमी बघितली, म्हटलं अरे बापरे, म्हटलं हरले, हरकत नाही, काय त्याच्यात मोठं नव्हतं.
पण मध्यरात्री कुठेतरी तो निकाल लागला मित्रांनो, जेव्हा आपण सगळे झोपलेलो होतो आणि तिथे निकाल लागला आणि निकाल बरोबर उलटा होता. काय होता निकाल? तर ठाकरे बंधूंना एकही जागा मिळाली नाही आणि महायुतीचं पॅनल विजयी झालं. आता प्रश्न असा आहे की ठाकरे बंधू विजयी व्हावेत म्हणून देव पाण्यात कोण बुडून बसले होतं? तर निश्चित मीडिया बसला होता. आणि त्याचा हेतू काय होता? तर आप आम्ही या दोन भावांना एकत्र आणलं तर बघा आता हे दोन भाऊ काय करिश्मा करू शकतात, हे दाखवणं मीडियाचा हेतू होता. पण झालं उलटच. आणि त्यामुळे सुतक जे झालंय ते मराठी मीडियाला झालेलं आहे आणि आज ते सुतक तुम्हाला दिसत असेल, कारण आता त्याचे विश्लेषण सुरू झाली आहेत. बाकी सगळे प्रश्न संपलेले आहेत. एका साध्या पतपेढीच्या निवडणुकीचं विश्लेषण ते तरी कोणाला तरी बोलवून मग अमकं झालं मग तमकं झालं काय आहे? कारण मीडिया सपशेल हरलाय. ही जी निवडणूक आहे ही टेस्ट ड्राईव्ह निवडणूक होती आणि त्या टेस्ट ड्राईव्ह निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा पराभव नाही तर मराठी मीडियाचा पराभव झालेला आहे. असो मंडळी, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमंडळींना हा व्हिडिओ पाठवा आणि माझं हे lakshyavedh channel ज्याला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.